नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. SHVR स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन 2025-26 यासाठी आपण हा व्हिडिओ बघत आहोत. काय आहे हे SHVR? तर हे आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन 2025-26साठी आपल्याला याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर NEP 2020च्या पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी तसेच केंद्रीय शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्रजी प्रधान यांनी 29 जुलै 2025 रोजी SHVR या महत्त्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ केला आणि सदर अभियानामध्ये सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी सहभाग घेणे अनिवार्य आहे. आणि सदर अभियानामध्ये शाळांनी सहभाग नोंदवण्यासाठी आपल्याला ही जी लिंक आहे, तुम्हाला या ॲड्रेस बारमध्ये ती दिसते लिंक, या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे किंवा आपल्याला SHVR हे जे ॲप्लिकेशन आहे हे मोबाईलवर सुद्धा उपलब्ध आहे. तर आपण हे लॅपटॉपवरती बघत आहोत, मोबाईलवर सुद्धा आपल्याला ह्या सर्व बाबी आपल्याला करता येणार आहे बघा. तर या लिंकची मदत घेऊन आपल्याला याच्यावरती आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सदर या लिंकवर जाऊन आपल्या रजिस्ट्रेशन केल्यानंतर एकूण आपल्याला 6 घटकांच्या 60 प्रश्नांची उत्तरे आपणास सदर पोर्टलवर म्हणजे या ॲप्लिकेशनवर किंवा पोर्टलवर आपल्याला नोंदवायची आहे. आता हे अनिवार्य आहे. सदर प्रश्नांच्या उत्तरासोबतच आपणाला शाळेचे विविध प्रश्न संबंधाने एकूण आपल्याला 15 फोटो यामध्ये अपलोड करणे हे सुद्धा आपल्याला अनिवार्य आहे आणि तेव्हाच आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन हे पूर्ण होणार आहे. तर त्यासाठी आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये शाळेचं रजिस्ट्रेशन आपल्याला कसं करायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर आपण सुरू करूया मित्रांनो हा व्हिडिओ. तर बघा या ठिकाणी वरच्या बाजूला पहा, लॉग इन आणि साइन अप हे ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर तर यामध्ये जर आपण अगोदरच साइन अप केलेलं असेल तर आपल्याला डायरेक्ट पासवर्ड टाकावा लागेल. जर आपण केलेलं नसेल तर आपल्याला अगोदर साइन अप करावं लागेल. तर साइन अप कसं करायचं बघूया आपण. आता मी साइन अप केलेलं आहे तरीही मी आपणास हे दाखवू इच्छितो साइन अप आपल्याला कसं करायचं आहे. साइन अप या टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी UDISE code येणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड येणार आहे. तर खाली बघा हे ऑप्शन आहे साइन अपचं. या ठिकाणी जर आपण या साइन अपला आपण क्लिक केलं तर बघा कशा प्रकारचा ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी हे UDISE code आपण टाकणार आहोत. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर एक टॅब येणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला UDISE code number या ठिकाणी तो दिसेल आलेला आणि खाली मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्यासमोर एक असा कॅप्चा येणार आहे आणि आपल्याला कंटिन्यू करायचा आहे पुढे नेक्स्टवर. ते केल्यानंतर मोबाईल नंबर टाकणार आहोत मुख्याध्यापकांचा किंवा प्रिन्सिपलचा, त्यावरती एक OTP येणार आहे आणि तो OTP आल्यानंतर तुम्हाला पुढे नेक्स्ट करायचा आहे आणि नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number टाकून आपल्याला पासवर्ड या ठिकाणी टाकायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला आपले पासवर्ड टाकून आपल्याला पुढे जायचं आहे आणि नंतर मग आपल्याला प्रोफाईल पूर्ण करायचं आहे. तर मी ते पासवर्ड वगैरे क्रिएट केलेला आहे, तर या ठिकाणी लॉग इन करतो आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला UDISE code टाकायचा आहे आणि तुम्ही जो पासवर्ड क्रिएट कराल, पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. बघा साइन इन केल्यानंतर पहा या ठिकाणी 0% स्कूल प्रोफाईल कम्प्लेशन या ठिकाणी दाखवते आहे. बघा हे कंप्लीट झालेलं नाही आहे. तर सर्वप्रथम हे जे प्रोफाईल आहे हे प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करायचं आहे. त्याशिवाय आपल्याला पुढचे जे टॅब आहेत हे पुढचे टॅब आपल्याला भरता येणार नाही किंवा यामधल्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला देता येणार नाही. तर या प्रत्येक टॅबसाठी आपण एक एक व्हिडिओ पुढे तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करणार या ठिकाणी हे जे प्रोफाईल आहे हे प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर मी या कंप्लीट या नावला या ठिकाणी क्लिक करतो. बघा क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे भाषा आहे आपण भाषा हिंदी निवडू. पहा या ठिकाणी हे प्राथमिक जानकारी म्हणून हे सर्व हिंदीमध्ये आलेलं आहे. स्कूल प्रोफाईल पुरा करे यामध्ये 3 टॅब आहेत. बघा 3 पेज आहेत. विद्यालय में नामांकित विद्यार्थियों की संख्या, लड़कों की संख्या और लड़कियों की संख्या या ठिकाणी आपल्याला ते आपल्याला आकडा टाकायचा आहे. त्यानंतर विशेष आवश्यकता वाले बच्चों की संख्या, यामध्ये लड़कों की संख्या और लड़की की संख्या तुम्हाला ते टाकायचं आहे. त्यानंतर शिक्षकों एवं कर्मचारियों की संख्या, पुरुष की और महिलाओं की संख्या, तर आपण या ठिकाणी ते टाकूया. त्यानंतर विद्यालय में कुल जलस्रोत वाटर पॉइंट की संख्या, म्हणजे पाण्याचा जे स्रोत आहे ते पाण्याचा स्रोत आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे बघा. नंतर विद्यालय में शौचालय की कुल संख्या लड़कों के लिए और लड़कियों के लिए, तर या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आहे तर एक एक टाकतो आहे मी. विद्यालय में मूत्रालय की कुल संख्या लड़कों के लिए और लड़कियों के लिए, या ठिकाणी सुद्धा काय करणार आहोत आपण, मूत्रींची संख्या या ठिकाणी आपण टाकणार आहे शौचालयाची. त्यानंतर पहा या ठिकाणी खाली, क्या विद्यालय में पेयजल स्थल के पास अपशिष्ट जल ग्रेट वाटर के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है, म्हणजे आहे का, निम्न में से एक सर्वोत्तम विकल्प या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी आपण क्लिक करूया. तर यामधला कुठला पर्याय बघा, कोई सुरक्षित निष्पादन व्यवस्था नहीं है, प्रणाली क्रियाशील नहीं है, खुली नाली में आम्ही वाहून देतो पाणी, क्रियाशील सोख्ता गड्ढे में निष्पादन, नंतर रसोई बगीचा जर किचन गार्डन असेल तर सुरक्षित निष्पादन हेतु किसी नाली में चैन से जुड़ा हुआ, पुनरुपयोग के लिए उपचारित. तर ही जी कोणतं ऑप्शन यामधलं आपल्या शाळेसाठी लागू होतो ते आपल्याला निवडायचं आहे बघा. रसोई बगीचा किचन गार्डन में उपयोग, त्याच्यानंतर आहे क्रियाशील सोख्त गड्ढे में निष्पादन. तर या ठिकाणी बघा हे किचन गार्डनचं आपण या ठिकाणी निवडूया. त्यानंतर आहे पुढं, क्या विद्यालय में हाथ धोने के स्थानों के पास अपशिष्ट जल ग्रेट वाटर सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली है क्या, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणाहून निवडायचं आहे. तर हे जे रसोई बागचं आहे किंवा बगीचे आहे त्या ठिकाणी आपण हे निवडूया. आणि पुढे का बघा, सहेजे और आगे बढ़े, हे जे पहिलं पेज आहे हे पहिलं पेज आपल्याला कंप्लीट करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर बघा या ठिकाणी प्राथमिक जानकारी स्कूल प्रोफाईल पुरा करे. पुढे अजून दोन पेज आहेत. क्या विद्यालय को SVP 2016-17 नंतर 17-18 21-22 में समग्र विद्यालय श्रेणी के अंतर्गत विभिन्न स्तरों पर मान्यता सर्टिफिकेट ऑफ मेरिट प्राप्त हुई है क्या. जर आपल्याला 16-17, 17-18 आणि 21-22 या वर्षामध्ये आपल्याला हे जे SVP आहे म्हणजे स्वच्छ विद्यालय पुरस्कार हे आपल्याला या तिन्ही वर्षामध्ये मिळालेलं आहे का किंवा कोणत्या वर्षी आपल्याला मिळालेलं आहे, मिळालेलं असेल तर या ठिकाणी हो म्हणायचं आहे. हो म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे सर्व भरायचं आहे. तुम्हाला जिल्ह्यावरचा पुरस्कार मिळालेला आहे का, राज्यावरचं मिळालेलं आहे का किंवा राष्ट्रीयवरचं मिळालेलं आहे का 2016 आणि 17मध्ये, त्यानंतर 17 आणि 18मध्ये यापैकी कुठलं पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे आणि 21-22मध्ये आपल्याला कोणतं पुरस्कार मिळालेला आहे त्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. जर मिळालेलं नसेल तर आपल्याला मागे जायचं आहे आणि मागे जाऊन आपल्याला नाही म्हणायचं आहे की आपलं आम्हाला मिळालेलं नाही आहे. आता आम्हाला मिळालेलं नाही आहे, त्यामुळे मी नाही म्हणतो आहे आणि पुढे सहज और आगे बढे. मिळालेलं असेल तर तुम्ही हो म्हणायचं आहे आणि त्या तिन्ही टॅबमधलं कुठलं पुरस्कार मिळालेला आहे तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्ही तिची नोंद करायची आहे. पुढे जाऊया. हा तिसरा पेज आहे. क्या विद्यालय में स्वच्छता कार्य योजना विकसित की है और उसे लागू किया है? म्हणजे आपण केलेलं असतोच या ठिकाणी, तर हो म्हणूया. क्या विद्यालय को विद्यालय में जल स्वच्छता या स्वच्छता व्यवहार वास को बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया आवश्यक की जानकारी है? म्हणजे तुम्हाला हे जे स्वच्छता व्यवहार आहे याविषयी तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे का? तर अधिक जानकारी के लिए यहाँ क्लिक करे. या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपण त्या ठिकाणी त्या पत्रावरती जातो आहे. तर आपण हो म्हणूया आणि या ठिकाणी हे जमा करायचं आहे, म्हणजे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा, या ठिकाणी पंजीकरण सफल, आपने SHVR में सफलतापूर्वक पंजीकरण कर लिया है, म्हणजे आपण रजिस्टर आपलं झालेलं आहे. अब आप सर्वेक्षण पर आगे बढ़ सकते हैं. तर इथपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे, ही इथपर्यंत आपल्याला पूर्ण करायची आहे आणि पूर्ण केल्यानंतर आपल्याला ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी ते जे प्रोफाईलचं टॅब आहे या ठिकाणाहून प्रोफाईल आपलं पूर्ण झालेलं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही आपली पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर मग आपण हे जे टॅब आहेत या टॅबवरती क्लिक करून आपल्याला पुढची प्रोसिजर आपल्याला पूर्ण करायची आहे. या पहिल्या टॅबमध्ये बघा 9 प्रश्न आहेत. त्यानंतर यामध्ये काही फोटोसुद्धा आपल्याला अपलोड करायची आहेत. त्यानंतर हे दुसरं टॅब आहे शौचालय संबंधी, या ठिकाणी 12 प्रश्न आहेत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. काही फोटो असतील तर आपल्याला अपलोड करायचे आहेत. नंतर हे जे तिसरं टॅब आहे यामधलं साबुन से हात धोना या मध्ये 22 ते 27 प्रश्न आहे, म्हणजे जवळपास 5 प्रश्न याच्यामध्ये आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला हे सर्व पूर्ण करायचे आहेत. नंतर संचालन एवं रखरखाव, तर याविषयी सुद्धा आपल्याला 28 ते 40 म्हणजे यामधले हे 13 प्रश्न आहेत, हे सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत. व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण यामध्ये सुद्धा 9 प्रश्न आहेत, हे पूर्ण करायचे आहेत. मिशन लाईफ गतिविधी यामध्ये सुद्धा 12 प्रश्न आहेत, जवळपास 10-12 प्रश्न आहेत, हे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि त्यानंतरच आपल्याला अंतिम पूर्वावलोकन म्हणजे पूर्ण सर्वेक्षण आपलं झालं, मानांकन हे आपण समजूया. तर नक्कीच तुम्हाला यानंतरचा जो व्हिडिओ आहे आपण या टॅबमध्ये हे फोटो कसे अपलोड करायचे, प्रश्नाची उत्तरं आपण कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रजिस्ट्रेशन आपल्याला पूर्ण कसं करायचं आहे तर नक्कीच तुम्हाला समजलेलं असेल. तर धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.